छत्रपती संभाजी नगर खडकेश्वर येथे स्वनिधी से समृद्धी संमेलन विकसित भारत संकल्प अंतर्गत संमेलन आयोजित करण्यात आले होते. केंद्रीय अर्थमंत्री राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या नियोजनाखाली हे संमेलन भरवण्यात आले. विविध प्रकारचे बचत गटातील महिलांनी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावलेले होते. त्यामध्ये बांबूचे साहित्य, हस्तकला, मसाले, घरगुती प्रोडक्ट इत्यादी प्रकारचे माहिती देताना महिला बचत गट.
माझं नाव नालंदा महिला बचत गट आहे. दोन वर्ष झाले माझ्या बचत गटाला. माझा बांबूपासून विविध प्रकारच्या वस्तू बनल्या जातात, जसं ट्रे आहे, कप आहे, अं, फुलदाण्या आहेत आणि ज्यूटच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग पण बनवतो सर आम्ही. आमचा भीमनगर भावशिंगपुरा इथं नालंदा महिला बचत गट आहे. आमच्या महिला सर्व बॅग वगैरे घरीच बनवतात. आम्ही बांबू हा बाहेर देशातून मागवतो आणि आम्ही प्रोडक्ट तयार करतो. आम्ही दिल्लीला पण गेलो होतो सर दहा दिवस. आमची तिथे पण चांगल्या प्रकारे विक्री झाली, दोन अडीच लाखाची विक्री झाली. आणि इथं ग- सोनेरी महालला जे लावला होता ना स्टॉल, तिथे पण छान प्रकारचं प्रोत्साहन आलं. जिल्हा परिषदला लावला, तिथे पण छान आलं. ओके, धन्यवाद सर.
घेवारे. अ, मी आस्था महिला बचत गटामध्ये सदस्य आहे. अ, यांनी मला हा स्टॉल उपलब्ध करून दिल्यामुळे माझा फार फायदा पण होतो आणि दरवेळेस हे स्टॉल उपलब्ध करून देतात. त्यामुळे अ, आम्हाला ग्रामीण महिलांना आणि शहरी महिलांना या स्टॉल उपलब्ध करून दिल्यामुळे काही फायदे पण होतात, इतर लोकांशी ओळखी होतात. अ, अजून आणि आम्हाला आर्थिक मदत पण याच्यातून भरपूर मिळते, कारण की भरपूर लोक वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले असतात, त्यांच्याशी पण आमची ओळख होती नवीन ठिकाणी आल्यामुळे. आणि अ, मोदीजींनी अ, स्वनिधी से समृद्धी संमेलन हे आयोजित केल्यामुळे आज अ, इथे मला इतर लोकांशी पण ओळखी भेटल्या आणि त्यांच्याशी पण मला कॉन्टॅक्ट करता आले, नवीन काहीतरी शिकता आलं. आणि अ, या निमित्ताने मला अ, अ, मोदीजींचे आभार मानावे वाटतात.
आणि मा माझं राजमाता महिला बचत गट, म्हाडा कॉलनी, छत्रपती संभाजीनगर. आणि मी हँडमेड वस्तू बनवते सगळ्या, तसेच पूजेचे ताट आणि तुळशी वृंदावन आणि त्याच्यानंतर वॉलपीस, असे सर्व प्रकारच्या वस्तू हाताने बनवते स्वतः आणि त्याचं सेल करते.
हे दाळबट्टीचा व्यवसाय आहे आमचा. खाली बीट तेल विकतो, पण आता इथं इलेक्ट्रॉनिक चालू केलेलं आहे. माहिती हेच ना, दालबट्टीचा व्यवसाय करतो आम्ही. दालबट्टी ठेवतो, याची आम्हाला ऑर्डर येते, धाब्यावर देतो आम्ही, बड्डेच्या वाढदिवसाला देतो, लग्नाच्या अॅनिव्हर्सरीला देतो. अशी ऑर्डर प्रमाणे देतो, डवळ्या जेवणाला देतो, नामीकरण असलं तिथे देतो.
ठीक.
नमस्कार, अ, मी रेखा चव्हाण, अ, गाव गदाना, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर. आज नाबार्ड अंतर्गत जो आम्ही इथं स्टॉल लावलेला आहे, तर अ, हा जो स्टॉल आहे तर हा शेतकरी उत्पादक कंपन्या ज्या आहेत तर अ, त्यामार्फत इथे लावण्यात आलेला आहे. सावित्रीबाई फुले संस्था आणि सायन्स फॉर सोसायटी या अंतर्गत जे नाबार्डचे जे काय अ, आपले जे प्रोडक्ट आम्ही इथं जे लावलेले आहेत, तर हे सगळं काही जे प्रोडक्ट आहे तर हे सगळे वेगवेगळ्या ज्या आपल्या कंपन्या तयार झालेल्या आहेत, जसं शेतकरी उत्पादक कंपन्या ज्या आहेत, ओया असेल, जाफा असेल, लुई असेल, तर ह्या वेगवेगळ्या अ, जे काय कंपन्या आहे यांनी वेगवेगळे प्रोडक्ट तयार केले आहेत आणि त्या प्रोडक्ट आज आम्ही इथं स्टॉलला लावलेले आहेत. म्हणजे जे प्रोडक्ट आहे आपली अ, कांदा प हे आहे, त्याच्यानंतर मिरची आहे, टमाटो आहे, अ, अद्रक आहे, लसूण आहे, त्याच्यानंतर अ, डाळी आहे, त्याच्यानंतर हळद आहे, जवळ पीठ आहे, बाजरी आहे, हरभरा आहे, मुगाची डाळ आहे. म्हणजे जे काय शेतातील घेतलेलं, म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनी म्हणजे जे शेतकऱ्यांनी जे काय पिकवलेले शेतामध्ये, म्हणजे ते आम्ही आज इथं स्टॉलला ठेवलेले आहे. त्याच्यानंतर एक आंब्याचं लोणचं आहे, ते पण एक अ, आमच्या ओवीच्या कंपनीमार्फत आम्ही सुरू केलेले आहे.
ऑर्गॅनिक पद्धतीने आपल्याला शेतीला जे काही वाढते दुष्परिणाम आहे ते रोख तर हां ते टाळण्यासाठी आपण ऑर्गॅनिक पद्धतीने जीवामृत जसं बनवतं तसं सीताफळापासनं त्याचं जिरेनियम असेल ह्यासारख्या बियांपासून तेल काढून आपण फवारणीसाठी ते आपण वापरणार आहोत.
दैनिक पब्लिक राज, जनतेचा बुलंद आवाज, दीनदुबळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सेवेत सतर्क. आपल्या हक्काचे दैनिक नियमित वाचा.